आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येत आहे लातूरमधून.
सर चालेल, आपण सांगताय तुम्ही.
आमदार अभिमन्यू पवारांचा कर्तव्यावर असलेल्या हायवे पोलिसांना दम.
ठीक आहे सर, ओके.
माझ्या मतदारसंघात प्रवेश करायचा नाही, गरिबांना लुटायचं नाही. लातूर सोलापूर महामार्गावर औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी कर्तव्यावर असलेल्या हायवे पोलिसांना चांगलाच दम दिला आहे.
दोन वेळ झाला याच्या अगोदर सांगून तुम्हाला. तिसऱ्यांदा सांगणार नाही, डायरेक्ट जागा सस्पेंड करून टाकू. काय रे, काय चाललं लुटमार?
महामार्गावर नियम तोडून गाडी चालवणाऱ्या आणि थकलेल्या दंडाची पोलीस वसुली करत होते.
हा, कसला घ्यायचं करणार?
मात्र आमदार अभिमन्यू पवारांनी कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना माझ्या मतदारसंघात यायचं नाही, यानंतर पाऊल ठेवला तर जागेवर बदली करून टाकेन अशा प्रकारचा दम दिलाय.
कोणा कोण इकडे आला तुमच्या माझ्या मतदारसंघात? कोणा इकडे दिसला का मतदान वसूल करायला? हे गरीबाला लुटायचं इकडे.
सर चालेल, आपण सांगताय तुम्ही येत नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये पाऊल ठेवायचा नाही.
ठीक आहे हो सर, सर ओके.
दोन वेळ झाला याच्या अगोदर सांगलो तुम्हाला. आता तिसऱ्यांदा सांगणार नाही, डायरेक्ट जागेवर सस्पेंड करून टाकू.
हो सर, चालेल.
काय रे, काय चाललं लुटमार? हा, कसला घ्यायचं करणार? कोणा कोण इकडे आला तुमच्या माझ्या मतदारसंघात?
कोणावर
तुम्हाला इकडे दिसला का मतदान वसूल करायला? हे गरीबाला लुटायचं, हे ह्याला का अडवलं तुम्ही टू व्हीलरवाल्याला?
नाही सर, टू व्हीलर वाल्याला सर पूर्वीचा दंड आहे, त्याला दंड भरून घे म्हणून, बाकी काही बोलू नका.
हो, इकडे या तुम्ही तुम्ही युवराज भाई, त्यांना बोलवा. त्यांना कशाला अडवलं?
विचारू
नाटकं नाही करायची असं.
इकडे इकडे.
इकडे इकडे.
कशामुळे अडवलं तुम्हाला?
कसं अडवलं तुला रे?
ऑनलाईन दंड मा हे करायला फोटो काढायला लागले. मी म्हणलं ते देतो.
काय गरीबाला सगळं कमवायचं किती, खायचं किती, करायचं किती?
सर, तुमचा पूर्वीचा दंड आहे, भरून घ्या म्हणलो का नाही मी?
आहे, मी म्हणलं की भरून घेतो म्हणलं, माझे मी देतो साहेब म्हणलं.
मी तुम्हाला काय म्हणलो? तुम्हाला पूर्वीचा दंड भरून घ्या, नसेल तर नंतर भरून घ्या म्हणलो.
माझ्या मतदारसंघामध्ये
माझ्याकडे नव्हते पैसे नव्हते.
नमस्कार.
मी फिरायचं नाही.
हो, ठीक आहे सर, ओके. हो सर,
आता ह्याच्यावर दिसत नाही मला.
हो सर, चालेल.
चला,
तुम्ही दिसला ना काही खरं आहे, महत्वाचा विषय आहे.
नाही काय आहे, गरीब शेतकऱ्याला अडवायचं, कोणाला तरी अडवायचं, मोटरसायकल अडवायचं गरीबाला. हे काय अडवायचं? हेल्मेट नाही, कोणा काय हेल्मेट असतं?
आणि कोणाचीही गाडी अडवण्याचा कोणालाही अधिकार नाही, असे सक्त शासनाचे आदेश आहेत.
नाही, माझ्या मतदारसंघात करू नका अजिबात. तुम्ही कुठं काय करायचं करा, माझ्याकडे नाही करायचं.
हो सर, चालेल. चालेल.